नमस्कार शेतकरी बांधवांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या shetkari majha या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बांधवांनो, आत्ता ज्या स-, सध्याची जी द्राक्षाची परिस्थिती आहे या परिस्थिती संदर्भात जर तुम्ही सर्वसाधारणपणे जर विचार केला तर बऱ्याच ठिकाणी आत्ता हार्वेस्टिंग द्राक्षबागांच्या आटपत आलेल्या आहेत किंवा येत्या पंधरा वीस दिवसामध्ये बऱ्यापैकी आत्ता आपला द्राक्ष सीझन या वर्षीचा आटपलेला असेल. आत्ता ज्या काही द्राक्षबागा शिल्लक राहिल्या आहेत हार्वेस्टिंगचा, त्यांचा जर आपण विचार केला की बऱ्याचशा ठिकाणी आत्ता जर मार्केटचा जर विचार केला की द्राक्षाला जो मिळणारा दर आहे, नाशिक जिल्ह्याचा जरी विचार केला तर द्राक्षाला जो मिळणारा दर हा खूप कमी प्रमाणात मिळतोय. म्हणून बऱ्याच द्राक्ष बागायतदारांनी येत्या काळामध्ये द्राक्षाची बाजारपेठ वाढेल म्हणून द्राक्ष बागांची हार्वेस्टिंग थोडी उशिरा केली आहे किंवा अशा बागा थोड्याशा लेट ख-, खाली करतायत. आणि एक्सपोर्टच्या ज्या बागा आहेत त्यांचा जर विचार केला तर की आत्ता जे तुमचे कोणीही एक्सपोर्टर असेल त्यांच्या का असलेले सॅम्पल का पडतात तेही तीन तीन चार चार दिवस तुमच्या बागा हार्वेस्टिंग उशिरा करण्यासंदर्भात तुम्हाला सूचना करतायत किंवा थोडे ते उ-, उशिरा हार्वेस्टिंग करतात. येत्या काळामध्ये आत्ता सध्याच्या द्राक्ष बागच्या परिस्थिती संदर्भातच तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये काय गोष्टी करायला पाहिजेत त्या समजून सांगणार आहेत. तर चला सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही जर आत्ता जर विचार केला तुमच्या द्राक्ष वेलीचा, तुमच्या द्राक्ष प्लॉटचा, तर आत्ता जर आपण ह्या वर्षीचा विचार केला की बऱ्याच द्राक्ष भागांमध्ये आता येत्या काळामध्ये पाणी टंचाई जाणवणार आहेत आणि तुमचा प्लॉट असा पाणी टंचाईचा जर सामना करणार असेल तर तुम्ही आता लवकरात लवकर छाटणी करून तुमची बागा कमीत कमी सपकेन तीन चार पानावर कसे फुटून येईल अशा परिस्थितीमध्ये तुमच्या बागाची छाटणी घेण्याचं नियोजन करायला हवं. एक लक्षात ठेवा, द्राक्ष बागेला ग-, चांगल्या घड निर्मितीसाठी पाण्याची अत्यंत गरज असते. पण तुमच्या का अशी परिस्थिती उद्भवत असेल, कमी प्रमाण कमी पाण्यामध्ये तुम्हाला जर चांगली काडी निर्मिती करायची असेल, चांगली घड निर्मिती करायची असेल तर आजपासूनच तुम्हाला तुमच्या बागेचं व्यवस्थित प्लॅनिंग करणं सुरू करायला हवं. एक लक्षात ठेवा, द्राक्ष बागेला घड निर्मितीसाठी जास्त नाही पण पाण्याची गरज असते. पाण्याचं जर खूपच टंचाई पडली किंवा पाण्याचा खूपच ताण पडला तर तुमच्या बागेच्या घड निर्मितीवरती त्याचा विपरीत परिणाम हा होऊ शकतो. आता समजा जर तुमची बागा हार्वेस्टिंग झाली असेल, अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही येत्या काळामध्ये तुमच्या बागेमध्ये पाणी टंचाई होत असेल तर तुम्ही आता एक खूप चांगल्या पद्धतीनं मोकळं पाणी तुम्ही भरून घेतलं पाहिजे. किंवा बरेच द्राक्ष बागा असतील त्या आता पाटपाण्यावर बऱ्यापैकी द्राक्ष बागेची काडी करून घेतात. बरेचसे शेतकऱ्यांची आता बऱ्याच द्राक्ष प्लॉटांची हा पाटाच्या पाण्यावरती आता बऱ्याच वेळा पाण्याचं सगळं अवलंबून असतं. जर येत्या काळामध्ये जर तुम्हाला चांगलं पाटपाणी जर मिळणार असेल तर तुम्ही तुमची तुमच्या असलेल्या आजूबाजूला जे काही पाटाला पाणी आल्यानंतर तुम्ही द्राक्ष बागांना एक मोकळं पाणी भरून घ्यायला हवं. आणि आता जे तुमचे द्राक्ष प्लॉट हार्वेस्टिंग झाल्यानंतर किंवा दहा बारा दिवसात की जे हार्वेस्टिंग होणार आहेत अशा बागांना विश्रांती काळामध्ये पाण्याची त्या द्राक्षवेलीच्या पानांची काळजी तुम्ही घेणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कारण त्या प त्याच पानांवरती तुम्हाला एप्रिलला तुमची द्राक्षबाग फुटण्यामध्ये मदत होणार आहेत. जर त्या पानांनी जर तुम्ही आता व्यवस्थित काळात काळजी घेतली आणि तुमचे त्याचा फायदा जर तुम्हाला लवकर तुमची द्राक्षबाग फुटण्यामध्ये झाला तर कमी पाण्यामध्ये तुम्हाला लवकरात लवकर बाग फुटून पुढं तुमची सबकेन असेल, विरळणी असेल, शेंडा टॅपिंग असेल लवकर येऊ शकते. पण तुमची द्राक्षबागच जर उशिरा फुटली तर जो प जर जे एप्रिल मे महिन्यामध्ये जे आपल्याला जास्त प्रमाणात पाणी टंचाई जाणवणार आहेत त्याचा मोठ्या प्रमाणात सामना करायला लागू शकतो. या सं या बाबतीमध्ये हार्वेस्टिंग झाल्यानंतर तुमचे पानं व्यवस्थित राहण्यासाठी किंवा त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी मी तुम्हाला एक स्प्रे रेकमेंड करेल, तो म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्राम एकोणीस एकोणावीस. त्यामध्ये कोणताही मिक्स मायक्रोन्यूट्रन घ्या, चिलेटेड फॉर्ममधलं घेतलं तरी चालेल किंवा चालेल. एक सर्वसाधारणपणे त्याचं प्रमाण तुमच्या कोणतं उत्पादन वापर त्यानुसार एक बदलू शकतं, पण एक चिलेटेड घेतलं तर सर्वसाधारणपणे शंभर ते दीडशे ग्रॅम दोनशे लिटर त्याप्रमाणे थोडंसं जास्त घेतलं तरी काही फरक पडणार नाही आहे. आणि त्याबरोबर कोणत्याही चांगल्या पद्धतीचं सीवीड एक्स्ट्रा तीनशे ते चारशे एम एल किंवा जास्तीत जास्त दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे एम एल जर तुम्ही एक ते दोन फवारण्या घेतल्या त्याचासुद्धा तुम्हाला खूप चांगला फायदा होऊ शकतो. किंवा तुमचे पानं जर खूपच पिवळे पडलेले असतील तर तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस एक सर्वसाधारण चारशे ग्रॅम आणि कॅल्शियम नायट्रेट एक सर्वसाधारण तीनशे ते चारशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी असंही एक फवारणी घेऊ शकता. जमिनीमधून कोणत्याही नाय नायट्रोजनयुक्त खताचा जर तुम्ही वापर आत्ता जर केला त्यामध्ये एकोणीस एकोणीस असेल, युरिया असेल, त्याचासुद्धा तुम्हाला फायदा होऊ शकतो. फक्त चुकूनही अमोनियम सल्फेट या खताचा वापर आता हार्वेस्टिंगच्या वेळेस करू नका, कारण अमोनियम सल्फेट हे थोडंसं जमिनीमध्ये त्याचं वेगळ्या पद्धतीनं काम करतं. पुढे जाऊन तुमच्या काडीतल्या पेऱ्यातलं अंतर वाढणं किंवा तुमची बाग फुटल्यानंतर खूप जो जोरात चालणं अशा प्रकारे होऊ शकतं. तुम्ही वापरायचं असेल तर शक्यतो एकोणीस एकोणीस वापरा किंवा युरियासारख्या खताचा वापर. युरिया जर वापरत असाल तर एकरी पाच ते दहा किलो तुम्ही वापरू शकता. एकोणीस एकोणीस वापरत असाल तर आठ ते सात ते आठ किलो तुम्ही एकरी वापरू शकता.
या पद्धतीनं जर तुम्ही द्राक्ष बागेची काळजी घेतली तर तुम्हाला येत्या काळामध्ये जी काही तुम्ही कमी पाण्यामध्ये द्राक्षाची जी काही हार्वेस्ट छाटणी करणार आहात किंवा तुम्ही विश्रांती द्या देणार असाल, यामध्ये मी या व्हिडिओमध्ये ज्या सांगितलेल्या गोष्टी त्याचाही चांगला फायदा होऊ शकतो. फक्त एक लक्षात ठेवा, हार्वेस्टिंग झाल्यानंतर लगेच द्राक्ष बागेची खूप मोठ्या प्रमाणात मशागत किंवा त्याची बोधाची मशागत असेल किंवा ही करू नका. त्या बाबतीत मी तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ देणारच आहेत. येत्या काळामध्ये हार्वेस्टिंग झाले असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने तुमच्या बागांची काळजी घेऊ शकता. त्याचा तुम्हाला एप्रिल छाटणीच्या वेळेस नक्कीच खूप चांगला फायदा होऊ शकतो. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील, शंका असेल, कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला पर्सनल उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. नमस्कार.